करणार पुढे?
नाही, पुढे असं आहे की आता आमचा अधिकृत नेता आहे, म्हणजे आघाडीचा पण नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, तर ते जसं आदेश देतील त्याप्रमाणे काम करायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. कर थोड़ा बात कर.
आणि आम्ही आमचे विचार जे आहेत, जे जे विषय येतात, जसं आम्ही एकच त्यावेळेला मोठी मागणी केली होती की प्रत्येक तालुक्यामध्ये मच्छीमारांची जेटी झाली पाहिजे, पर्यटनाची जेटी झाली पाहिजे.
ठीक है. तो इलेक्शन चल रहा है, तो मैं वो तीन दिन में कितने किसी टाइम में
पण एकनाथ शिंदेंनी त्याच्याकडे लक्ष पण दिलं नाही.
कॉल करता हूँ.
उलट जिथे आम्ही जेटी मागत होतो त्या ठिकाणी जबरदस्ती आमचा विरोध असताना त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला राजकोटला. मी सगळ्या नेव्हीला सांगितलं, इथे पुतळा हा टिकणार नाही, इथे करू नका. मी पंतप्रधानांना पत्र लिहिलं, पण झालं ते झालंच आता. म्हणजे या लोकांनी अशा पद्धतीने काम केलं, अजिबात फिकीर केली नाही. आणि सर्वात शर्मनाक गोष्ट या महाराष्ट्रात जी घडली आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा या लोकांनी बांधला आणि तो पाडला आणि तो परत तिथेच करायला चालले. मी तर म्हणत होतो, सिंधुदुर्ग किल्ल्यातल्या रहिवाशांना विचारा, आपल्या मालवणच्या तिथे जे गावं आहेत चार पाच, त्यांना विचारा कुठे करावा.
पण आता समजा तिकडे पुतळा बांधण्याचा प्रयत्न झाला तर सुधीर सावंत उघड जाऊन विरोध करणार का? कारण मागच्या वेळी तुम्ही म्हणत होता मी विरोध केला, पण तुम्ही त्यांच्याच सोबत होता. आता उघड विरोध करणार का तुम्ही?
न करायचंच म्हणजे ते काय ते संयुक्तिक नाही आहे ना. आणि मच्छीमारांनी विरोध केलाय तिकडे. राजकोट हे मच्छीमारांचं बंदर व्हायचं आहे. आता जे बंदर बांधलं होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचं उद्घाटनही केलं नाही या लोकांनी, म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला बांधलेला आहे.
त्याचप्रमाणे चिपीचं जे विमानतळ आहे.